सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेची E Kyc तुमची काही चुकलेली असेल तर त्यासाठी आता जिल्हा अधिकाऱ्याकडे सूचना आलेली आहे की अंगणवाडी सेविकामार्फत आता तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याचं आदिती तटकरे यांनी काल रात्री ट्विट करत सांगितलं आहे की काय ट्विट करत सांगितलं आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर तुम्ही ते पाहू शकता, आदिती तटकरे यांनी ट्विट करत सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत E Kyc करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव E Kyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनात आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थ्यांनी महिलांची क्षेत्रीय क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे आदिती तटकरे यांनी ट्विट करत सांगितले आहे की ज्याचे पण काही केवायसी चुकले असेल तर त्यांना काही टेन्शन टेन्शन घ्यायचं काम नाही. ज्यांचे बी हप्ते राहिलेले आहे तर ते हप्ते येऊन जाईल, फक्त फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर ते हप्ते पडतील. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचं हे नवीन अपडेट आहे. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट आले तर कळेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.